राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू असतानाच महायुतीच्या घटक पक्षांमध्ये एकोपा दिसण्याऐवजी आपापली ताकद मोजण्याची स्पर्धा रंगलेली दिसतीये. निवडणुकीपूर्वीच girish mahajan यांच्या सूचक वक्तव्यामुळे महायुतीच्या अंतर्गत नात्यांवर पुन्हा प्रश्नचिन्ह उभं राहिले. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. वेगवेगळे प्लॅनिंग्स केले जात आहेत, पक्षांमध्ये ताणतणाव आहेत. या निवडणुका भाजपसह महायुतीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी या पक्षांकडून महायुती म्हणून लढवल्या जाणार की स्वबळावर, याविषयी राजकीय वर्तुळात बऱ्याच दिवसांपासून अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. त्याबद्दल आपण बातम्या देखील अनेक पाहिल्या. शिवाय सर्वच पक्षांमध्ये आपापली ताकद दाखवण्यासाठी रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र पण दिसतंय. अशातच आता भाजप नेते आणि मंत्री girish mahajan यांनी जळगावमध्ये माध्यमांशी बोलताना या संदर्भात भूमिका स्पष्ट केली आहे आणि गोडी गोडीतच सर्व काही स्पष्टपणे सांगून टाकलंय. नेमकं महाजन काय म्हणाले? महाजन यांनी महायुतीत विभाजन होणार असे संकेत दिलेत का? नेमका विषय काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Bhajpa, Shiv Sena Shinde गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे तीनही पक्ष एकत्र येऊन निवडणुका लढवण्याचे संकेत जाहीरपणे देत असले तरी प्रत्यक्षात सर्वच पक्ष स्थानिक स्तरावर आपापली पकड सिद्ध करण्यासाठी धडपडताना दिसतायत. स्वबळावर लढण्याची मानसिकता अजूनही कुठेही मावळलेली नाहीये. जळगाव इथं माध्यमांशी बोलताना girish mahajan नेमकं काय म्हणालेत ते आधी सांगते. स्थानिकच्या निवडणुकांसाठी महायुतीमधील जागा वाटपाचा अंतिम निकष अजून ठरलेला नाहीये, त्याबाबत चर्चा करून निर्णय घेण्यात येईल. मात्र ज्या जागांवरील उमेदवार आमच्या पक्षाच्या चिन्हावर लढले आणि विजयी झाले त्या जागा आमच्याच राहतील. सामंजस्याने तोडगा न निघाल्यास मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात असं महाजन यांनी स्पष्टच सांगितलं. याशिवाय महायुतीमध्ये कोणतेही मतभेद नाहीयेत, आमच्यात एकमत आहे. आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका महायुती म्हणूनच लढणार आहोत. आमच्या नेत्यांनीही तसं जाहीर केलंय. मात्र अगदीच तोडगा निघाला नाही तर मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात, पण आमचा प्रयत्न महायुती म्हणून लढण्याचा आहे असं महाजन म्हणाले. या सर्वावरून राजकीय जाणकारांच्या मते महाजनांच्या वक्तव्यावरून भाजपची दोन्ही पर्याय खुले ठेवण्याची रणनीती स्पष्ट होते. हेच वक्तव्य महायुतीतील इतर घटक पक्षांसाठी गोड शब्दात दिलेल्या धोक्याचा इशारा मानलं जातंय. महायुतीचा चेहरा एकसंध ठेवण्याचा प्रयत्न सुरू असतानाच अशा सूचक आणि वेळोवेळी येणाऱ्या वक्तव्यांमुळे एकत्र येणं की वेगळं चालणं हा संभ्रम वाढतच चाललाय. पक्षीय हितसंबंध, स्थानिक स्तरावरील वर्चस्व आणि जागा वाटपातील तडजोडी यामुळे महायुतीतील समन्वय कोलमडण्याची चिन्ह अजूनही दिसून येत आहेत. शिवाय राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी महायुतीतील जागा वाटपाचं कोडं अधिकच गुंतागुंतीचं बनताना दिसतंय. खरं तर महाजन काहीही ठोस शब्दात बोललेले नाहीयेत किंवा त्यांनी थेट एकटेच लढू असं पण बोललं नाहीये. खरं तर राजकीय मंचावर अनेक वेळा गोड बोलणं हे सौजन्याचा भाग असतं, पण girish mahajan यांचं अलीकडचं वक्तव्य गोडी गुलाबी भाषेतून दिलेला एक ठाम आणि स्पष्ट इशारा होता. जळगावमध्ये पत्रकारांशी बोलताना त्यांनी ज्या शब्दात महायुतीतील जागा वाटपाबाबत भूमिका मांडली त्यात सभ्य भाषेतूनही जोरदार राजकीय संदेश स्पष्ट होता. तो म्हणजे संधी असेल तर युती, नाही तर मैदानात भेटू. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या युतीची कल्पना लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या काळात ठळकपणे पुढे आली. या युतीचं चित्र एकदिल असावं अशी अपेक्षा होती, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जशा जशा जवळ येऊ लागल्या तसतशी स्वबळाचा मुद्दा ऐरणीवर येऊ लागला. स्थानिक राजकारणाचं एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक पक्षाच्या गोटात काही बालेकिल्ली असतात, जिथं त्या पक्षाचं वर्चस्व अढळ मानलं जातं. गिरीश महाजनांनी याच गोष्टीचा आधार घेत सांगितलं की ज्या जागांवर आमचे उमेदवार आमच्या चिन्हावर विजयी झाले त्या जागा आमच्याच राहणार. हा शब्द उच्चारतानाही त्यांनी गोडी गुलाबी भाषेचा वापर केला, मात्र हेतू स्पष्ट होता, जिंकलेली जागा परत मागू नका. महाजन यांनी असंही सांगितलं की सामंजस्याने निर्णय होईल अशी अपेक्षा आहे, पण जर तसा तोडगा निघाला नाही तर मैत्रीपूर्ण लढतही शक्य आहेत. इथं मैत्रीपूर्ण लढत हा शब्द जितका सौम्य वाटतोय तितकाच तो महत्त्वाचाही आहे. राजकीय भाषेत मैत्रीपूर्ण लढत म्हणजे घटक पक्ष एकमेकांविरुद्ध निवडणूक रिंगणात उतरणार, पण थेट टीका न करता. याचा अर्थ असा की युतीवर पद्धतशीर फूट पडू लागली आहे. भाजपनं गेल्या काही वर्षात राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात आपली यंत्रणा मजबूत करण्यावर भर दिलाय. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका अशा ठिकाणी स्वतंत्र ताकद उभी करणं हा त्यांच्या स्थानिक राजकारणातील दीर्घकालीन प्लॅनचा भाग आहे. या पार्श्वभूमीवर महाजन यांचं वक्तव्य म्हणजे भाजपच्या स्वबळ प्लस युती या दुहेरी रणनीतीची घोषणा आहे. गरज असेल तेव्हा युतीत राहायचं आणि गरज पडली तर स्वतंत्रपणे मैदानात उतरायचं. girish mahajan यांचं हे वक्तव्य केवळ जागा वाटपावरून मतभेद दाखवत नाहीये, तर महायुतीतील घटक पक्षांमध्ये असलेली अविश्वासाची भावना ही अधोरेखित करते. महायुती ही संकल्पना जितकी वरकरणी भक्कम वाटते तितकीच ती आतून ताणलेली असल्याचं आता दिसतंय. शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणजे शिंदेच्या आणि अजितदादांच्या गटातील अनेक नेतेही आपल्या आपल्या गटांमध्ये स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या तयारीत असल्याचं सुतोवाच वेळोवेळी करतायत. त्यामुळे girish mahajan यांनी दिलेला हा इशारा म्हणजे एक प्रकारचा पॉलिटिकल प्री वॉर्निंग शॉटच मानावा लागेल. पण एक मात्र नक्की, महायुती ही एक टिकणारी रचना ठरेल की निवडणुकीपुरतं तत्कालीन व्यूहात्मक साधन हे येत्या काळातच स्पष्ट होईल. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? आता भाजपला युतीतील इतर दोन्ही गटांची गरज संपली आहे का आणि महायुतीत लवकरच फूट पडेल असं चित्र सध्या दिसतंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.